नमस्कार. आता सर्वजण कोर्टामध्ये आलेले असतात. आता कोर्टामध्ये अश्विन हा प्रियाला बघतो आणि खूपच खुश होतो. तर आता अर्जुनसुद्धा कोर्टात आलेला असतो आणि अर्जुन ह्या लोकांना बघतो आणि त्यांना धक्काच बसतो. तो म्हणतो, मॉम डॅड तुम्ही इथे आणि अश्विन तू आणि ही इथे काय करते आणि ही अशी नवरीच्या वेशामध्ये का आली आहे? म्हणजे मॉम डॅड अश्विन आणि ही मुलगी लग्न करतायत? आता कोणच काहीच बोलत नाही. तेव्हा अश्विन म्हणतो, कोणी मला काही सांगेल का? तुम्ही मला तुमच्या घरातलं मानता की नाही? मी सुभेदारांचाच मुलगा आहे ना, मग मला काही सांगायचं काही पद्धत आहे की नाही? मी सुभेदारांचा मोठा मुलगा असून तुम्ही मला कोणीच काहीच नाही सांगितलं. हे सगळं माझ्यापासून लपवून तुम्ही करताय, पण असं मी होऊ देणार नाही. तेव्हा लगेच कल्पना प्रताप म्हणतात, हे बघ अर्जुन, तू तन्वीशी दोनदा लग्न मोडलंस, तिच्याशी एकदाही लग्न केलं नाहीस, तिला तू धोका दिला आहेस, तिचा विश्वासघात केला आहेस. आता अश्विन ती चूक सुधारायची प्रयत्न करतोय, तो आता तन्वीशी लग्न करतोय, त्याला तरी करू दे, तू अडवू नकोस. तेव्हा अर्जुन म्हणतो, नाही अरे मूर्ख अश्विन, तुला का समजत नाहीये? या मुलीशी मी दोनदा लग्न मोडलं आणि त्या मुलीशी तू लग्न करतोयस. ज्या मुलीशी मी दोनदा लग्न मोडलं ती मुलगी कशी असणार याचा विचार कर ना तू, आणि तिच्याशी तू लग्नाला कसा तयार झालास? तेव्हा अश्विन म्हणतो, दादा तू तर बोलूच नकोस, तू तन्वीला किती त्रास दिला आहेस मला माहीत आहे. अरे तन्वीने तुझ्यावर मनापासून प्रेम केलं, पण तू काय केलंस? तू तर तिला धोका दिलास, म्हणून मी आता तिला तसं धोका नाही देऊ शकत. आणि दोनदा लग्न मोडलेल्या मुलीशी कोण लग्न करणार आहे? त्यामुळे मी आता तन्वीशी लग्न करणार म्हणजे करणार, कोणीही मला अडवू शकत नाही. तर आता अर्जुनचं कोणीच ऐकून घ्यायला तयार नसतं. आता अश्विन आणि प्रिया एकमेकांना हार घालतात. आता हार घालून झाल्यावर प्रियाला अश्विन मंगळसूत्र घालणार तोच सायली तिथे येते आणि ते मंगळसूत्र हातातून खेचून घेते आणि म्हणते, नाही नाही अश्विन भाऊजी, हे मंगळसूत्र घालण्याच्या आधी मी तुम्हाला जे काही दाखवते आहे ना ते बघा आणि मगच तुम्ही या प्रियाच्या गळ्यात मंगळसूत्र घाला. तेव्हा लगेच प्रताप म्हणतो, आली ही मुलगी, आली इथे, आता मध्ये संकट आणलं हिने, हिने मोडता पाय घातलाच. ही मुलगी ना अशीच आहे, जिथे जाते ना तिथे सगळ्याची वाट लावून ठेवते. तुला काय गरज होती ग इथे यायची? तेव्हा कल्पना म्हणते, तू आत्ताच्या आत्ता इथून चालती हो, आम्ही नाही बोलावलं तरी तू का आलीस इथे निर्लज्जासारखी, लाज नाही वाटत तुला? तेव्हा सायली ना प्रतापकडे लक्ष देत ना कल्पनाकडे. ती अश्विनला म्हणते, अश्विन भाऊजी फक्त एक मिनिट, फक्त प्लीज एक मिनिट हा व्हिडिओ बघा. तेव्हा अश्विन म्हणतो, काय असं व्हिडिओमध्ये? आता मात्र प्रिया खूपच घाबरते. तर आता त्या व्हिडिओमध्ये दारूच्या नशेमध्ये जे काही प्रियाने सत्य ओकलेलं असतं ते सत्य त्यामध्ये असतं. ते ऐकून आता अश्विनच्या पायाखालची जमीनच सरकते. अश्विन म्हणतो, म्हणजे ही मुलगी काय लायकीची आहे आता मला समजलं आहे. ही असं पण करू शकते. नाही नाही मॉम डॅड, मी या मुलीशी लग्न नाही करू शकत. आता अश्विन असं बोलताच प्रिया खूपच हादरते आणि सायलीच्या अंगावर धावून जाते. आता सायलीच्या अंगावर धावून जाणाऱ्या प्रियाचं अश्विन सटासट थोबाड फोडतो आणि म्हणतो, तुझी हिंमत कशी झाली माझ्या बायकोवर धावून जाण्याची? तुझं खरं रूप आलं म्हणून आता त्रास झाला का तुला? अगं तू त्याच लायकीची आहेस, तुझ्याशी कोणीच लग्न करू शकत नाहीस. आता प्रियाला खूपच राग आलेला असतो. प्रियाचा जळफळाट होत असतो आणि अश्विन खाली कोसळलेला असतो. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.